आयुष्यातला पहिला iPhone, तो पण फुकट. आठ हजाराच्या पगारावरनं मेहनत करू करू आज पगाराबरोबर मोबाईल पण हातात आला. मेहनत करून काम भेटलंय तिथं त्यांनी दिलंय आपल्या लेवल प्रमाणे.
नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मी एक मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी आहे आणि सर्वांना माहिती आहे की मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये आयफोनसारख्या महागड्या गोष्टी खरेदी करून त्या वापरणे म्हणजे सध्याच्या घडीला जरी ती खूप मोठी गोष्ट वाटत नसेल तरी नक्कीच ती माझ्यासाठी मोठीच गोष्ट आहे, कारण आपण त्याला भरपूर पैसे मोजतो.
वडापाव बांधतात तसा.
तर बऱ्याच जणांचे स्वप्न असतं की iPhone वापरावेत किंवा ॲपलचे आणखीन कोणते प्रोडक्ट आहेत ते वापरावेत. तर स्वप्नील आहेत त्यांची पण असंच स्वप्न आहेत, इवन माझेही आहेत, पण स्वप्नील आहेत त्यांचं एक स्वप्न तर त्यांची कंपनीच पूर्ण करते, ते म्हणजे आयफोनचं. आणि आज त्यांच्या कंपनीने त्यांना आयफोन फिफ्टीन प्लस हा मोबाईल पाठवून दिलेला आहे. अतिशय सुंदर ब्लॅक कलरमध्ये मोबाईल आहे आणि आम्ही सगळे जास्त खुश आहोत, कारण हा आमच्या घरातील पहिलाच iPhone आहे. <laughs> एवढा आनंद फ्रीमध्ये भेटले म्हणून.
फ्री थोडी मेहनत करून काम भेटलंय तिथं त्यांनी दिलंय आपल्या लेवल प्रमाणे. फुकट भेटतोय काय? नुसता फोन नाही आलेला, नुसता फोन नाही आलेला,
मग
चार्जर बिर्जर सगळंच दिलंय.
चार्जर पण दिलाय, पण आयफोनला चार्जर नाही भेटत ना?
हा नाही, फक्त हे भेटत. ट्वेंटी वॅटचा चार्जर
ओ
माझ्या या मोबाईलला पण चालणार. मोटरोलाच्या टाईप सी दिले, एक नंबर. iPhone कुठला कुठला दिलाय मला बोलले, हा आयफोन फिफ्टीन प्लस, आयुष्यातला पहिला iPhone, तो पण फुकट. आठ हजाराच्या पगारावरनं मेहनत करू करू आज पगाराबरोबर मोबाईल पण हातात आलाय. फोटो काढा ना, फोटो नंतर पण निघाल. कोणता कलर आहे? ब्लॅक कलर दिलेला आहे आपल्याला. One twenty eight G B. ठीक आहे, फ्रीमध्ये असल्यानंतर काय फरक पडतो? खोलायचं अशाच खोलतात ना हिरो लोक.
हम्म, चला होऊन जाऊ द्या. वटपौर्णिमेनिमित्त मला गिफ्ट.
गिफ्ट
<laughs>
मी विकत घेण्याच्या पूर्णपणे विरोधात आहे, पण मला फ्री भेटला तर मी घेणार. मॅट फिनिश आहे मस्त का ब्लॅक? हा काचच आहे, काय माहित, आपल्याला आयफोन वापरायला येत नाही.
हे काय कवर आहे काय?
हम्म
सेफ. आपल्या घरातला पहिला आयफोन ना?
हा घरात पण कोणी घेतलेलं नाही आयफोन, कोणाला पटतच नाही ऍक्च्युली. बरोबर आहे प्रत्येकाचं. पॉवर बटन कुठे आहे? मला पॉवर बटन कळत नाही यातलं कुठे आहे.
इकडे असेल ना बघा.
I think so हे असावं.
हे बघ, ह्या तीन आहेत ना, वरच्या साईडचं असेल.
फोन करायला नाही, इकडच असेल. ऑन होऊ दे साहेबाला. ही आपल्याला टाईप सी भेटलेली आहे. कसली टाईप सी आहे? मस्त टाईप सी आहे ना आहे. आणि काय भेटत नाही का याच्यावर? एवढंच भेटतं. पिन भेटली आहे.
पिन आहे. पिन तर बाय डिफॉल्ट सगळ्यांनाच भेटते हल्ली. ऑन झालं ना?
हा ऑन तर होतोय आता. आपण कधी अँड्रॉइड ऍपल वापरलेला नाही, त्यामुळे प्रोसेस याची माहित नाही मला.
ते कवर आहे का
कुठलं?
ब्लॅक कलरचा? का तो फोनच आहे?
नाही, कव्हर नाही आलेलं मोबाईलचं. ते आपल्याला विकत घ्यायला लागेल मला वाटतं. मला वाटलं चार्जर देणार नाहीत. दोन हजार रुपयाचं चार्जर पण आहे.
अशा पद्धतीने स्वप्नील आहेत त्यांनी अतिशय उत्साहाने आयफोन आहे त्याचं ओपनिंग केलं आणि संध्याकाळी मी andyacha rassa बनवण्याचा प्लॅन केलेला होता. आता दोन फोन मागवावे लागतील ना?
मागवायची. <laughs> हे भारी काम केलं नाही यांनी.
तर मी माझ्या पद्धतीने रस्सा बनवण्यासाठी मसाला कसा बनवायचा हे मी रेसिपी थोडक्यात शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मी आज बनवते अंड्याची आमटी. तर त्याच्यासाठी हा मी मसाला तयार केला आहे. हे सगळं भाजून घेतलं आहे, कांदा आणि हे जे तुम्हाला दिसतं याच्यामध्ये लसूण, खोबरं, आलंही आहे, थोडासा जिरा आणि थोडेसे पांढरे तीळ आहेत, ते मी भाजून घेतलेत. त्याचं कारण असं की जर तुम्ही तीळ घातले ना तर जी अंड्याची आमटी असेल ना तर ती अंड्याची आमटी अशी पूर्णपणे मिळून येते, खूप छान होते. इथे मी वाटण बनवलं आहे, जे आपण मगाशी बघितलेलं, त्याच्यात पाणी घालून केलेलं आहे बारीक. तेलामध्ये हे मस्त असं भाजून घ्यायचं आहे.
आता याच मसाल्यामध्ये घरची जी चटणी असेल ना तुमची ती घालून त्याला चांगलं म्हणजे तेलामध्ये ना मसाला चांगला भाजला ना की कट खूप चांगला येतो. तर व्यवस्थित ही चटणी जी आहे आणि मसाला भाजून घ्यायचा. इथे बघा कट किती छान आलाय. तरी मी चटणी थोडी कमी घातली आहे, पण असं तेलामध्ये चांगला भाजला ना मसाला तर असा कट छान येतो. इथे मी कोथिंबीर ही थोडीशीच घातली, आता वरून मी कापून घालेन.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.